सबका साथ सबका विकासची भूमिका भाजपचीच, माधवी लता यांचे विरोधकांवर टीकास्त्र. समाजातील सर्व घटकांना एकत्र घेऊन समाजाचा विकास करण्यासाठी सर्वात सक्षम पर्याय भारतीय जनता पार्टीच आहे. सबका साथ सबका विकासची भूमिका भाजपाच मानते, असे प्रतिपादन हैदराबाद येथील भाजपच्या नेत्या माधवी लता यांनी केले.
माहौल आपको दिखाई दे रहा है, क्या कहेंगे इसके बारे में?
अगर मुझे देखकर अगर मुझे देखकर बिना कोई मजहब का व्यत्यास सभी मुझे देखकर मुस्कुरा सकते हैं, सलाम कोई कर सकते हैं, नमस्कार कोई बोल सकता है. मेरे भाषण को हजारों तादाद में कोई बुरके में भी आ सकते हैं, कोई टीका लगाकर भी आ सकता है. तो आप ही बताइए कि उनका मन कमल के तरफ कितना खींच रहा है. अब की बार सोलापुर तीन विधानसभा भी कमल ही कमल के लिए.
शहर मध्य मतदारसंघाचे भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, आरपीआय महायुतीचे उमेदवार देवेंद्र कोठे यांच्या प्रचारार्थ सोमवारी प्रभाग क्रमांक तेरा मध्ये पदयात्रा काढण्यात आली. या पदयात्रेत सहभाग नोंदवून माधवी लता यांनी नागरिकांशी संवाद साधत भाजपा आणि महायुतीचे उमेदवार देवेंद्र कोठे यांना मतदान करण्याचे आवाहन केले. पदयात्रेच्या मार्गावर माधवी लता यांनी सजवलेल्या उघड्या जीपमध्ये उभा राहून सोलापूरकरांना अभिवादन केले. तसेच काही अंतर चालत नागरिकांशी संवाद साधला. माधवी लता म्हणाल्या, शहर मध्य मतदारसंघाचे मतदार भारताच्या उज्ज्वल भविष्याचे भागीदार असणार आहेत. अनेक दशकांपूर्वी तेलुगू पद्मशाली समाज सोलापुरात आला. त्यांचे सोलापूरच्या विकासातील योगदान पाहून भाजपने या समाजाचा सन्मान करत शहर मध्य मतदारसंघातून उमेदवारी दिली. सोलापुरांनी गरीब मुस्लिम समाजाच्या जागा बळकावणाऱ्या, दलित मुस्लिमांच्या विकासाच्या स्वप्नांना पायदळी तुडवणाऱ्या हैदराबादच्या नेत्यांचा भूलथापांना बळी पडू नये. जे हैदराबादमधील मुस्लिमांना गरिबांपासून मुक्त करू शकले नाहीत, ते मुस्लिमांना नोकरी देऊ शकले नाहीत, ते सोलापुरात येऊन काय विकास करणार, असे टीकास्त्र त्यांनी केले. श्री पंचमुखी हनुमान देवस्थान पासून सुरुवात झालेली ही पदयात्रा चिप्पा भाजी मंडई, साईबाबा चौक, सत्तर फूट श्री स्वामी समर्थ मंदिर, भावना ऋषी दवाखाना, लक्ष्मी नरसिंह मंदिर, कुंची गुर्वे नगर, संत तुकाराम चौक, कैकाडी गल्ली, मुदगल बगीचा, पाथरूड चौक मार्गे खड्डा तालीम येथे हनुमान मंदिराजवळ विसर्जित झाली. या पदयात्रेत भारतीय जनता पार्टीच्या महिला मोर्चा अध्यक्षा विजया वेड्डेपल्ली, सुनीता कामाटी, नगरसेवक प्रतिभा मुदगल, श्रीनिवास रिकमल्ले, ओबीसी मोर्चा शहर उपाध्यक्ष महेश अलकुंटे, रुपाली अलकुंटे, यादगिरी बोम्मा, सदानंद गुंडेटी, सत्यनारायण गुर्रम, अंजली वलसा, सुनील मित्रे, अशोक दुस्सा, विजय चिप्पा, संतोष हुंडेकरी, माजी नगरसेविका सरिता वडनाल, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित झाले होते.